ठाणे महापालिका प्रशासक तथा आयुक्तपदाचा कार्यभार सौरभ राव यांनी आज सकाळी स्वीकारला. ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सौरभ राव यांच्याकडे ठाणे महापालिकेच्या प्रशासक आणि आयुक्तपदाची सूत्र सुपूर्द केलीत. सौरभ राव हे ठाणे महानगरपालिकेचे बावीसावे आयुक्त आहेत. ठाणे महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव हे भारतीय प्रशासन सेवेच्या दोन हजार तीनच्या बॅचचे अधिकारी आहेत. ठाण्यात रुजू होण्यापूर्वी ते पुणे येथे सहकार आयुक्त या पदावर कार्यरत होते. सौरभ राव हे मूळचे उत्तर प्रदेशचे असून त्यांनी लखनौ विद्यापीठातून राज्यशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेश येथे राज्यसेवेत तसंच भारतीय पोलीस सेवेत अधिकारी म्हणून काम केले. दोन हजार तीनमध्ये सौरभ राव भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू झाले, तर दोन हजार चारमध्ये वर्धा जिल्ह्यात अतिरिक्त जिल्हाधिकारी या पदावरून प्रशासकीय सेवेची त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, नंदुरबारचे जिल्हाधिकारी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि नागपूरचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. पुणे येथे जिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, साखर आयुक्त, पुण्याचे विभागीय आयुक्त म्हणून त्यांनी काम पाहिले. ठाण्यात येण्यापूर्वी ते सहकार आयुक्त म्हणून कार्यरत होते. राज्य शासनाकडे आप राज्य शासनानं आपल्याकडे महत्त्वपूर्ण अशी ठाणे शहराची जबाबदारी दिली आहे. आत्तापर्यंतचा आपला जो प्रशासकीय अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर या शहराचा अद्ययावत सोयीसुविधांनी युक्त राहण्यासाठी उत्तम शहर अशा पद्धतीनं विकास करण्याचा आपण प्रयत्न करणार असल्याचं राव यांनी सांगितलं. हे करताना नागरिकांची दैनंदिन जीवनशैली, अडीअडचणी म्हणजेच वाहतुकीचा विषय, पाण्याचा प्रश्न, ड्रेनेज, अतिक्रमण या विषयावर प्रामुख्यानं लक्ष केंद्रित करणार असून पुढील पंचवीस वर्षात शहराचा विकास करण्यासाठी जे जे आवश्यक आहे त्याचा एक कृती आराखडा तयार करण्यात येईल. त्यात तातडीचे, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन महत्त्वाचे विषय निश्चित केले जातील, असंही आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं. पर्यावरणपूरक आणि कार्बन न्यूट्रल शहर करण्यासाठी नागरिकांचा, विशेषतः युवा पिढीचा सहभाग घेतला जाईल, असंही आयुक्तांनी स्पष्ट केले. प्रभावी लोकप्रतिनिधी, सकारात्मक माध्यमं आणि जागरूक नागरिक या तिघांच्या पाठबळानं ठाणे महानगरपालिका यशस्वी मार्गक्रमण करेल असा विश्वासही आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला आहे.
ठाणे हा एक अत्यंत डायनॅमिक सिटी आहे आणि या सिटीच्या या सिटीमध्ये काम करण्याचा मला जे दायित्व देण्यात आलेलं आहे, तो माझ्यासाठी एक खूप महत्त्वपूर्ण दायित्व आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आवाहन आहे. आणि निश्चितरित्या या सिटी मध्ये काम करत असताना या सिटीच्या डायनमिझम, या सिटीचे जे नागरिक आहेत त्यांचे ॲस्पिरेशन्स, त्यांची अपेक्षा तो पूर्ण करण्याचा मी सर्वकष प्रयत्न करेन. प्रोजेक्ट्स मीडियम टर्म आणि लाँग टर्म प्रोजेक्ट्स याच्यावर माझा फोकस राहणार आहे आणि हे प्रोजेक्ट्स आणणे, याच्यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या रेव्हेन्यूमध्ये इम्प्रूव्हमेंट करणे हा सुद्धा माझ्यासाठी एक महत्त्वपूर्ण चॅलेंज असणार आहे आणि माझा एक प्रायोरिटी एरिया असणार आहे.
बघ रे, कोण अजून? ओके.
तमाम मराठी भक्तांच्या मनात अढळ स्थान प्राप्त केलेले श्री स्वामी समर्थ यांचे अक्कलकोट येथे सुमारे बावीस वर्ष वास्तव्य होतं. तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपास आलेल्या अक्कलकोटचा विकास हे ध्येय ठेवून कार्य करणाऱ्या श्री अक्कलकोट संस्थानातर्फे बेचाळीस एकरांच्या जागेवर प्रस्तावित तीनशे पंच्याहत्तर कोटींचा भव्य असा अनुभूती प्रकल्प लोकवर्गणीतून साकारण्यात येत आहे. हा प्रकल्प राज्यातील देवस्थानातील शाही निवासस्थानाची अनुभूती, समृद्धी आणि ऐश्वर बहाल करणारा असेल अशी माहिती श्री अक्कलकोट संस्थानचे नरेश श्रीमंत मालोजीराव संयुक्ताराजे भोसले यांनी काल आयोजित एका पत्रकार परिषदेत दिली आहे. अनुभूती ही आध्यात्मिक संकल्पना असून या प्रकल्पात ब्रह्मस्थानी श्री स्वामी समर्थांची पंचधातूमध्ये बनवलेली एकशे आठ कोटी भव्य मूर्ती उभारण्यात येणार आहे. त्यासोबत दिव्यदर्शन, बहुउद्देशीय रुग्णालय, प्रसादालय, निवास व्यवस्था, स्टुडिओ अपार्टमेंट, भव्य पार्किंग व्यवस्था, पंचकर्मा रिसॉर्ट, फूड कोर्ट आणि हत्तींच्या मुक्त संचारासाठी कुंजरवन हे जंगल यांचाही समावेश आहे. या प्रकल्पाची संकल्पना श्रीमंत मालोजीराजे भोसले यांची असून महेश नामपूरकर हे प्रमुख वास्तुविशारद म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत. या प्रकल्पासाठी श्रीमंत मालोजीराजे यांनी अक्कलकोट संस्थानाची सुमारे अडीचशे कोटीहून जास्त मूल्याची बेचाळीस एकर जागा सेवा स्वरूपात दिली आहे. या अनुभूती प्रकल्पाला सुमारे तीनशे पंच्याहत्तर कोटींचा खर्च अपेक्षित असून याला सर्व स्वामी भक्तांकडून स्वामी सेवा स्वरूपात हातभार लागावा या उद्देशानं लोकवर्गणीतून हा प्रकल्प उभारावा अशी इच्छा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी व्यक्त केली आहे. या प्रकल्पासाठी एक रुपये मूल्यापासून शक्य होईल त्या रकमेपर्यंत वर्गणी देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रकल्पाला वर्गणी देणाऱ्या भाविकांनी अधिक माहितीसाठी नऊ आठ सहा सात तीन नऊ एक चार सहा एक अथवा W W W dot Swami Samarth Thane Vibhuti dot com येथे संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आले.
आणि जर का महाराजांची इच्छा असेल तो लवकर व्हावा तर ते आधी पण करून घेतील. मेन म्हणजे आपण हा प्रकल्प लोकवर्गणीतून करत आहोत. लोकवर्गणीतून करत असल्यामुळे आपल्याला त्याचा फंड रेज करायचा आता खूप गरज आहे. त्यामुळे जर तुम्ही बघितलं ह्या प्रोजेक्टमध्ये आपण सी एस आर ॲक्टिव्हिटीजसाठी पण ओपनिंग्स ठेवलेल्या आहेत आणि आपल्याला ई टी जी सर्टिफिकेट पण आपण ह्या ट्रस्टच्या मार्फत करून घेतलेले आहे. आणि ह्याच्या भविष्यात परत अडचण न येऊ म्हणून आपण त्या तिथं आपण रेसिडेन्शियल अपार्टमेंट घेतलेत आणि रेसिडेन्शियल अपार्टमेंट्स आपण जो क्वांटिटी ऑफ नंबर घेतलेले आहेत apartments, it should suffice the need for the donation आणि आपल्याला ते जे रेव्हेन्यू जो जनरेट करायचा आहे त्यासाठी आपण ते रेसिडेन्शियल अपार्टमेंट घेतलेले आहेत.
काय आवाहन कराल भक्तांना?
आपण सर्वजण ह्या प्रकल्पाचा भाग व्हावा ही माझी इच्छा आहे. जर का तुम्ही इतिहासात मागं गेला तर बखरेमध्ये पण असं वर्णन आहे की स्वामी महाराजांचं जेव्हा समाधी मठ बांधायची वेळ आलेली तेव्हा महाराजांनी तिथल्या मालोजी राजे दुसरे जे होते त्यांना सांगितलं असतं किंवा कुठल्याही व्यापारीला सांगितलं असतं तर ते दोन मिनिटात त्यांनी बांधून दिलं असतं. पण तेव्हाही त्यांनी बाळप्पा आणि चोळप्पांना दोघांना मुंबई आणि पुण्याच्या दिशेने पाठवलं की मग तिथं म्हणाले, त्यांचं म्हणणं होतं की प्रत्येकाचा वाटा ह्या माझ्या समाधीला लागला पाहिजे. तसंच माझी पण, मी आता मालोजीराजे तिसरा, माझी पण अशीच इच्छा आहे की प्रत्येकाचा हातभार ह्या प्रोजेक्टला लागून हा प्रोजेक्ट कंप्लीट व्हायला पाहिजे.
विठाई प्रतिष्ठानच्या पुढाकारानं ठाण्यातील प्रसिद्ध जिद्द शाळेत गेल्या अठरा वर्षांपासून विशेष मुलांसाठी होळीचं आयोजन केलं जात आहे. यावर्षीही विठाई प्रतिष्ठाननं या खास उत्सवाचं आयोजन केले, जिथे विविध कलाकार आणि दिग्दर्शकांनी हजेरी लावून विशेष मुलांसोबत होळी साजरी केली. यंदाच्या होळीत प्रसिद्ध कॉमेडी अभिनेता भाऊ कदम आणि दिग्दर्शक विजय माने यांनी विशेष मुलांसोबत नैसर्गिक रंगांनी होळी खेळून संदेश दिला की आनंदाच्या या क्षणात पाण्याचा अपव्यय टाळता येऊ शकतो. या कार्यक्रमात विठाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिजित चव्हाण यांनीही सहभाग नोंदवला आणि या खास उत्सवातील आयोजनाची प्रशंसा केली. हा कार्यक्रम आम्ही गेल्या अठरा वर्षांपासून आयोजित करत आहोत आणि प्रत्येक वर्षी हा अधिकाधिक कार्यक्रम उत्साही बनत चालल्याचंही अभिजित चव्हाण यांनी सांगितलं. विशेष मुलांसाठी आनंदाचे हे क्षण त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असतात. या कार्यक्रमात सहभागी झालेली विशेष मुलं आणि त्यांचे पालकही या आयोजनाबद्दल उत्साही दिसून आले. नैसर्गिक रंग आणि पाण्याचा विचारपूर्वक वापर या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं. या उत्सवामुळे न केवळ विशेष मुलांना आनंद मिळाला तर समाजातील प्रत्येकाला एक महत्त्वपूर्ण संदेशही मिळाला की सणांचं साजरे करताना पर्यावरणाचं रक्षणही केलं जाऊ शकतं, असंही अभिजित चव्हाण यांनी सांगितलं.
मुलांबरोबर आपण होळी साजरी केली आहे, काय सांगाल?
अ, खरं तर अ, दरवर्षी मी येतो जिद्द शाळेमध्ये आणि अ, स्पेशल मुलांबरोबर होळी साजरी करतो. हे तर अ, विठाई अ, जे आहे संस्था त्यांचं क्रेडिट आहे आणि विजू माने हे आम्हाला दरवर्षी बोलवतात. आणि खरं तर हा एकच सण आ- आमच्यासाठी आहे की जो आम आम्हाला ते खुश करतात. खरं तर आम्ही आता अख्ख्या महाराष्ट्राला हसवतो, मनोरंजन करतो, पण ही मंडळी आमचं मनोरंजन करतात आणि तो दिवस आम्हाला अ, मोकळा मिळतो. त्यामुळे मी देवाचे आभार मानतो की असा मोकळा दिवस यांच्यासाठी ठेवत जा आणि मी दरवर्षी या होळीला येईन आणि यांच्यावर एन्जॉय करेन.
अ, कसा नेमका आनंद होतोय?
खूप आनंद होतो. उलट आम्हाला एक वेगळी ऊर्जा मिळते यांच्याकडून की आम्हाला वैयक्तिक अशी साजरी करायला मिळत नाही होळी, कारण सेलिब्रिटी असल्यामुळे सगळीकडे कुठेही जाता येत नाही. पण यांच्याबरोबर म्हणजे आधी जी मजा मस्ती करत होतो ती आता जबाबदारीची होळी आम्हाला करायला मिळते, हे भाग्य समजतो मी. त्यामुळे यांच्यामुळे खूप काही शिकायला मिळतं.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील जनतेला काय शुभेच्छा द्याल होळीनिमित्त?
होळीनिमित्त सर्व जनतेला शुभेच्छा आहे माझ्या महाराष्ट्रातल्या, की सर्वांनी जपून सांभाळून अ, होळी खेळा आणि कलर महत्त्वाचे म्हणजे अ, सिल्वर वगैरे असे लावू नका, नॉर्मल नैसर्गिक कलर लावा जेणेकरून कोणाला इजा नाही होणार आणि आनंदात आणि हसत होळी साजरी करा. धन्यवाद.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीनं अटक केल्यानंतर देशभरात विशेषतः ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रस्त्यावर उतरून आम आदमी पार्टीच्या समर्थकांनी भाजपविरोधात तीव्र निषेध व्यक्त केलाय. आम आदमी पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलकांनी जाहीर केलं की जर केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्यात आलं तर ते जेल भरो आंदोलन छेडण्यासाठी तयार आहेत. त्यांच्या मते ही अटक राजकीय द्वेषातून करण्यात आली आहे आणि न्याय प्रक्रियेचा हा भंग आहे. आम आदमी पार्टीचे नेते आणि समर्थक देशभरातील विविध भागातून न्यायाची मागणी करत आहेत. पोलिसांनी आंदोलकांना शांततेचा सल्ला दिला आणि कोणत्याही प्रकारच्या अवांछित घटना टाळण्यासाठी कडक उपाययोजना केल्याचं सांगितलं. देशभरातून येणाऱ्या प्रतिक्रियांमध्ये काही लोकांनी ईडीच्या कारवाईचं समर्थन केलं तर काहींनी ती निंदनीय ठरवली आहे. या घटनेच्या परिणामांवर देशाचं लक्ष लागून आहे, तर राजकीय वर्तुळातूनही विविध प्रतिक्रिया उमटत आहेत.
देशाचे पंतप्रधान शेख चिल्ली आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी काल हुकुमशाह हिटलर सारख्या पद्धतीने अरविंद केजरीवाल यांना अटक केलेली आहे. आम्ही सर्वजण अरविंदजींच्या विचारावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला वाटतं की या देशातल्या प्रत्येक लेकराला मोफत चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला मोफत आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे. कोविडमध्ये आपण बघितलं चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये खर्च करावा लागला, आपली माणसं मेली हो. कोविडचं व्यवस्थापन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कशा पद्धतीने केलं? आपल्याला माहिती आहे की आपल्याला जे व्हॅक्सिन पाहिजे होतं आपल्या लेकरांना व्हॅक्सिन न देता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हॅक्सिन परदेशात पाठवलं. म्हणजे आपली जनता मरू देत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड. मला सांगा, देणगी द्या, देणगी द्या आणि भ्रष्टाचार करायला मोकळे व्हा. गा-, गाईचं मटण विकणाऱ्या कंपनीने सुद्धा भारतीय जनता पक्षाला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून देणग्या दिलेल्या आहेत. म्हणजे एका ठिकाणी सांगायचं गोमाता बचाव, दुसऱ्या बाजूला कसायांकडनं पैसे घेतलेले आहेत यांनी. हे कसं काय मान्य होईल आपल्याला? त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाची उलटी गिनती सुरू झालेली आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू हादरलेली आहे पूर्णपणे. तर पराभव स्पष्ट झा-, दिसल्यानंतर जेव्हा जेव्हा हुकुमशाह, आपण जर जगाचा इतिहास बघितला असेल तर हुकुमशाह जेव्हा घाबरतो, त्याला पराभव दिसतो, त्यावेळेस तो अशी हिंसक कृती करतो आणि या हिंसक कृतीच्या माध्यमातून मोदींनी हे केलेलं आहे. आम्ही आज देशभरात सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयावरती, जिल्हाधिकाऱ्यांच्या कचेऱ्यावरती, शहरा शहरांमध्ये सर्व इंडिया आघाडीचे घटक, सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही ह्या घटनेचा निषेध करतोय आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालेल. जनता दोन हजार चोवीसच्या लोकसभे निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना पदच्युत पदच्युत केल्याशिवाय राहणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन आमचं देशभर चालेल.
मुंब्रा येथील शिवाजीनगरमध्ये रात्री दोन वाजता आग लागल्याची घटना घडली, ज्यामुळे परिसरात गोंधळ उडाला. मिळालेल्या माहितीनुसार अमान हाईट्समध्ये रात्रीच्या सुमारास इलेक्ट्रिक मीटर केबिनमध्ये आग लागली, ज्यामुळे पाच मजल्यांच्या इमारतीतील लोकांमध्ये बाहेर पडण्यासाठी धावपळ सुरू झाली. ग्राउंड फ्लोअरवर असलेल्या इलेक्ट्रिक मीटर केबिनपासून पाचव्या मजल्यापर्यंत जाणारा इलेक्ट्रिक वायर आगीच्या घटनेमुळे जळू लागला. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. सुदैवानं या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मुंब्रा अग्निशमन विभागाकडून आग लागण्याचं कारण शोधण्यात येत आहे. मुंब्रा हे मुस्लिम समुदायाचे मोठे भाग असून सध्या जगभरात रमजानचा महिना सुरू असल्यानं अमान हाईट्स इमारतीत अचानक आग लागल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झाले. सध्या मुंब्रा अग्निशमन विभागाकडून अधिक तपास सुरू असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचंही सांगण्यात आले.